खरं तर माझं भाग्य आहे की एवढा मोठा प्रभाग आहे, भौगोलिकदृष्ट्या लोकसंख्येच्या दृष्टीने सुद्धा मोठा प्रभाग आहे, मतदारांच्या संख्येने सुद्धा हा मला वाटतं की महाराष्ट्रातील क्रमांक एकचा प्रभाग आहे. या प्रभागामध्ये मुळा नदी आहे, नॅशनल हायवे आहे, आंतरराष्ट्रीय दर्जाचं म्हाळुंगे बालेवाडी श्री शिवछत्रपती स्टेडियम आहे, माझ्या भागा प्रभागातनं मेट्रो गेलेली आहे, पा पाषाण बाणेरचा डोंगर त्या ठिकाणी आहे, पाषाण तळे त्या ठिकाणी आहे. म्हणून मला असं वाटतं की या प्रभागामध्ये सर्व गोष्टी आहे आणि मागील काही वर्षामध्ये या प्रभागाचं चुकीच्या नेतृत्वामुळे जे काही नुकसान झालं आहे ते न भरून निघण्यासारखं आहे. कारण दोन हजार एकोणीसच्या विधानसभेला जे आयतं नेतृत्व या भागात आलं त्यांना कुठल्याही प्रकारचा जिव्हाळा या भागातील नागरिकांशी नव्हता. त्यामुळे मला असं वाटतं की या प्रभागात या मतदारसंघाचंही खूप नुकसान झालं आणि त्या मतदारसंघामध्ये आमच्या प्रभागाचं सुद्धा त्या ठिकाणी खूप नुकसान झालेलं आहे. याच या परिसरामध्ये असणारे अनेक प्रश्न अनेक दिवस रेंगाळत आहे. कॅबिनेट मंत्र्याचा असण्याचा कुठलाही फायदा या आमच्या प्रभागाला झाला नाही. कुठल्याही प्रकारचं बजेट एक चंद्रकांत पाटील, आमचे आदरणीय चंद्रकांतदादा पाटील या मतदारसंघाचे दुसऱ्यांदा आमदार झालेत, म्हणजे आम्ही मदत केल्यामुळं, आणि या भागाला काही फायदा झालेला नाही. आज बालेवाडी वाकड रस्ता त्या ठिकाणी अजून अपूर्ण आहे. दहा टक्केसुद्धा त्या ठिकाणी बजेट त्या ठिकाणी दहा ठिकाणी सुद्धा दहा टक्केसुद्धा लँड ॲक्विजिशनमुळं हा रस्ता अजूनही अपूर्ण आहे. बाणेरमधलं कोविड हॉस्पिटलमधून जे जेव्हा वापर झाला, आज चाळीस हजार स्क्वेअर फूटचं ते हॉस्पिटल धुळखात पडून आहे. गोरगरिबांना कशी सेवा मिळणार? या प्रभा प्रभागामधील एक शाळा आहे बालेवाडी हायस्ट्रीटवरची ई लर्निंग स्कूल, त्या ठिकाणी अजूनही ती चालू झालेली नाही आहे. आणि मला असं वाटतं की त्यांच्याजवळ आपण अनेक वेळा विनवण्या केलेल्या आहेत की बाबा तुम्ही अशा या गोष्टी लवकरात लवकर पूर्ण करा. गोरगरिबांना शिक्षण महाग झालेलं आहे, गोरगरिबांना त्या ठिकाणी हॉस्पिटलची सुविधा परवडत नाही आहे. त्यामुळं जर दैनंदिन गोष्टी अडचणी जर त्यांना दिसत नाही, असं पण नाही की नवीन बांधायचं आहे, जे बांधलेलं आहे ते फक्त चालू करायचं आहे ते सुद्धा त्यांना चालू करता येत नाही. वाकड बालेवाडी रस्ता किती वर्ष झाले, लोक परेशान झाले तिथं. आम्ही निवडणुकीला सामोरे जाताना दादांना म्हणलं बाबा काय करू, पाण्याचा गंभीर प्रश्न होता तो मी पंधरा दिवस त्या ठिकाणी चांदणी चौकामध्ये जाऊन उभं राहिलो. रात्रीच रात्रीचा दिवस केला, दिवसाची रात्र केली आणि त्या ठिकाणी पाठपुरावा केला. ट्वेंटी फोर बाय सेवनला त्यांना दादांना बोलून त्या ठिकाणी सांगितलं बाबा आपल्याला लवकर हा प्रश्न मिटवायला लागेल, नाही तर निवडणुकीला अडचणी येतील. तेव्हा कुठं पाठपुराव्याने तो या भागातला नव्वद टक्के पंच्याण्णव टक्के जो काय तो पाणी प्रश्न संपलेला आहे.
संपलेला. पण आता पुढे तुम्ही निवडून आल्यानंतर कोणत्या गोष्टींना प्राधान्य देणार आहात आणि काय विकास कामं खेचून आणणार?
वाहतूक कोंडी आता हो का, निवडणूक निवडून आल्यानंतर या भागामध्ये प्रथम सर्वप्रथम या भागाची वाहतूक कोंडी आहे ती सोडवायची आहे.
सक्षम उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार, आपल्याला माहिती आहे की त्यांची प्रशासनावरती पकड आहे आणि प्रकाश प्रशासनावरती पकड नसलेला अनुभव आम्ही इतके वर्ष घेतलेला आहे. आता प्रशासनावरती पकड असलेल्या नेत्याच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या भागामध्ये काम करणार आहे. नागरिकांना मी या माध्यमातून सांगतो की आपला प्रभाग हा संपूर्ण पुणे शहरातला फास्ट डेव्हलप होणारा प्रभाग येणाऱ्या काळामध्ये असणार आहे. बाणेर आणि वाकडचा पहिला रस्ता आपण दोन महिन्यामध्ये मी सांगतो या ठिकाणी अजितदादांनी आश्वासन दिलेलं आहे की तो आपण लवकरात लवकर चालू करू. पाषाण तळ जे आहे त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाचं पर्यटन स्थळ आपण करू, कारण अजितदादा हे दिलेला शब्द पाळणारे नेते आहेत. मी या ठिकाणी सांगतो की या भागामध्ये अस्वच्छतेचा जो गंभीर प्रश्न आहे, मी स्वतः मिशन निर्मल शंभर दिवस केलेला आहे, त्यामुळे त्याची वेदना मला माहिती आहे. येणाऱ्या काळामध्ये हा प्रभाग पुणे शहरातला सर्वात स्वच्छ प्रभाग असणार आहे. वाहतूक कोंडीमुक्त त्या ठिकाणी प्रभाग असणार आहे. या ठिकाणी शैक्षणिक व्यवस्था गोरगरिबांसाठी असणं आणि आरोग्य व्यवस्था, हे शाळा आणि हॉस्पिटल पहिल्या मला असं वाटतं पहिल्या सहा महिन्यात आपण या गोष्टी चालू करू शकतो, एवढी तत्परता मला निश्चितपणे माझ्यावरती सुद्धा माझ्या कामावरती विश्वास आहे. आणि या भागामध्ये जागोजागी स्वच्छतागृह असतील, ज्येष्ठ नागरिकांसाठी जे काही विरंगुळा केंद्र असतील ते विषय आपल्याला बनवायचे आहेत. आणि सूस माळुंगे ही नवीन गावं समाविष्ट झालेली आहे, त्यांची पाणी योजना ती आहे, लवकरात लवकर ती आपल्याला त्यांच्याजवळ पुढच्या चार ते पाच महिन्यापर्यंत त्यांच्या घरापर्यंत माझ्या माता भगिनींना त्या ठिकाणी पाणी पोहोचवायचं आहे. पायाभूत सुविधा त्या नवीन गावांमधल्या रस्ता, ड्रेनेज, लाईट, पाणी, उद्याने, मैदाने हे
हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी तुम्हाला जनता मॅन्डेट देईल, विश्वास वाटतो का? कौल देईल असं आणि यश तुमच्या पदरात पडेल, विश्वास वाटतो का?
शंभर टक्के. कारण इथून मागच्या काळामध्ये माझं काम जनतेने पाहिलेलं आहे. प्रशासनाची सत्तेमध्ये असू किंवा नसू, चार वर्ष मी नगरसेवक नसताना सुद्धा मी स्वखर्चाने सुद्धा अनेक कामं त्या ठिकाणी केलेली आहे किंवा ती कामं करण्याचा प्रयत्न केलेला आहे. वेळेप्रसंगी प्रशासनाविरोधात आंदोलन करणारा एकमेव नगरसेवक amolbalwadkar त्या ठिकाणी भर पावसामध्ये होता, तोही नागरिकांनी त्या ठिकाणी पाहिलेला आहे. त्यामुळं नागरिकांना प्राधान्य मानून, केंद्रबिंदू मानून मी काम करणारा कार्यकर्ता आहे आणि येणाऱ्या काळामध्ये माझ्या जनतेला विश्वास आहे, अमोल भैया बालवडकर जर नगरसेवक झाला आणि संपूर्ण पॅनलमधले चारही उमेदवार जर नगरसेवक झाले तर या भागाचा कायापालट हा झाल्याशिवाय राहणार नाही.